वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, जवा सत्तेत बसलंय खुळ, नेते बाहेर पळ. तुम्ही म्हणाल की हा बोलायचं सोडून गाणे का म्हणतोय, परंतु सध्या महायुतीमध्ये गळती लागल्यासारखं दिसत आहे, त्यामुळेच मला दादा कोंडके यांच्या गाण्याची आठवण झाली. मग दोन बातम्यांचा आधार घेऊन, व्हिडिओ पुरावे पाहून आणि काही विश्लेषण करून हा व्हिडिओ आपण संपवणार आहोत. मग भाजपमध्ये गळती कशी लागलेली आहे, महायुतीमध्ये गळती कशी लागलेली आहे, तर याची पहिली बातमी सोलापूर येथील आहे, पहा.
बातमी सोलापुरातून. माजी पालकमंत्री भाजपच्या विजयकुमार देशमुखांविरोधात कार्यकर्त्यांचा मेळावा. विजयकुमार देशमुखांच्या विरोधात सोलापुरात भाजपच्या कार्यकर्त्यांनी हा मेळावा घेतलाय. सोलापूर शहर उत्तरमधून विजयकुमार देशमुख यांना उमेदवारी दिली तर त्यांचं काम न करण्याचा कार्यकर्त्यांकडून इशारा देण्यात आलाय. सोलापुरात भाजपच्या 5 इच्छुक उमेदवारांनी हा मेळावा घेतलाय.
तर मित्रांनो, आत्ताच आपण बातमी पाहिली की सोलापूरमध्ये विधानसभा मतदारसंघावरून मतभेद आहेत, भाजपमध्ये पक्षांतर्गत मतभेद आहेत. विजयकुमार देशमुख यांना जर तिकीट दिलं तर इच्छुक 5 उमेदवारांनी त्यांचं काम न करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यासाठी मेळावा घेतलेला आहे. मग आता तिथं उमेदवारी ही फक्त एका उमेदवाराला मिळणार आहे आणि मग ते जे 5 जण आहेत त्यापैकी एकाला जर उमेदवारी मिळाली तर उरलेले 4 जण तरी त्या एक जणासोबत राहतील का, याबाबत मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि असं फक्त एक मतदारसंघाचं दाखवलंय, भाजपमध्ये अनेक मतदारसंघात पक्षांतर्गत मतभेद असल्याचं सध्या दिसत आहे. मग यामध्ये दुसरी बातमी आहे ती बीड जिल्ह्यामधील माजलगाव येथील, चला पहा.
तर पक्षाला काय दुर्भाग्य सुचलं आणि अजितदादांना घेतलं, बीडमध्ये भाजपचे नेते मोहन जगताप यांनी हे वक्तव्य केलंय. बंडाचा झेंडा हातात घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचंही मोहन जगताप यांनी म्हटलंय.
मित्रांनो, या बातमीमध्ये भाजपचे इच्छुक मोहन जगताप यांचं मत वेगळं आहे की काय बुद्धी सुचली आणि भाजपने अजितदादांना सोबत घेतलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मग भाजपमध्ये बंडाचं निशाण त्यांनी फडकवलेलं आहे आणि काही करून मी लढणारच असं ठरवलेलं आहे. आता इथं वेगळा वाद आहे, इथं अजित पवार गट विरुद्ध भाजप असा तो वाद आहे. आणि मग मित्रांनो, या दोन बातम्या जेव्हा आपण पाहतो तेव्हा मोहन जगताप जे भाजपचे नेते आहेत त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे, कारण आता सध्या भाजपचे 105 एवढे उमेदवार आहेत आणि भाजपला लढायचे आहेत 160च्या आसपास जागा. आणि मग जेव्हा ते अशा वरच्या म्हणजे 105 मध्ये 55 प्लस केल्यानंतर 160 होतात, तर जे 105 आमदार आहेत त्यांच्या जागा तर फिक्स या सर्वांनीच गृहीत धरलेल्या आहेत, त्यांच्या उमेदवाऱ्या देखील कदाचित फायनल होतील, काही 10-20 जणांची तिकीटं कापतील. परंतु ज्या वरच्या 55 जागा आहेत तर त्या जागांवरती शिंदे गट असेल किंवा अजित पवार गट असेल, या दोघांमध्ये आणि भाजपमध्ये संघर्ष होऊ शकतो. आणि मग अशा प्रकारे संघर्ष झाल्यानंतर मग ज्याला कोणाला ती जागा सुटल, उर्वरित गट हा नाराज होणारच आहे.
आणि मग तशीच नाराजी किंवा तसंच स्वतःच्या उमेदवारीबाबत निश्चिती नसल्यामुळे मग भाजपमधील समरजित घाटगे असतील किंवा मग भाजपमधील अन्य नेते असतील, कागलमध्ये घडलं ना की हसन मुश्रीफांना तिथं जागा सुटू शकते, समरजित घाटगे भाजपमधले, त्यांनी सोडून दिला पक्ष, थेट तुतारी घेतली हातात. आता इकडं परळीमध्ये वेगळं घडलं, परळीमध्ये देखील तसा संघर्ष उद्भवू शकला असता धनंजय मुंडे विरुद्ध पंकजा मुंडे इच्छुक असलेल्या, परंतु धनंजय मुंडे यांनी फडणवीसांना हाताशी धरून पंकजाताईंचा जो काही उमेदवारी रूपी काट आहे तो लोकसभेला उभा करून त्यांना बाजूला सारलाय, तो भाग वेगळा. परंतु अनेक ठिकाणी असं आहे की कागलसारखी परिस्थिती आहे. आणि मग अशा वेळी अनेक इच्छुक जेव्हा त्यांना वाटतं की आपली उमेदवारी इथं नक्की होऊ शकत नाही, तेव्हा ते चाचपणी करत आहेत अन्य पक्षामध्ये जाण्याची. कित्येक जण तर गेले देखील, त्याच्या बातम्या सगळ्याच्या इथं सांगत बसत नाही, परंतु तुम्ही देखील पाहिलं असेल की सध्या उद्धव ठाकरे यांच्या पक्षात किंवा मग शरद पवार यांच्यासोबत जात असताना अनेक भाजपमधील असतील किंवा अजित पवार गटामधील इच्छुक हे जात असताना दिसत आहेत, नेते पदाधिकारी जात असताना दिसत आहेत. आणि मग त्यामुळेच मी सुरुवातीला म्हणलो की जेव्हा सत्तेत बसलंय खुळं, नेते बाहेर पळ, नेते एक एक करून पळ, म्हणजे सध्या नेते पळत आहेत. आणि मग तुम्ही म्हणाल की अशाच प्रकारची गळती ही महाविकास आघाडीत नाही का होऊ शकत, तर महाविकास आघाडीमध्ये देखील अशा प्रकारे गळती होऊ शकते, परंतु महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही जे काही आघाड्या आहेत यामध्ये एक महत्त्वाचा फरक आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती याचा दारुण पराभव झालेला आहे आणि महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे. आणि मग अशा वेळी जरी इच्छुक असले तरी महाविकास आघाडीची सत्ता येऊ शकते अशी एकंदर महाराष्ट्रात परिस्थिती आहे. आणि मग त्या तुलनेमध्ये जे इच्छुक असतात ते कुठेतरी आपल्या महत्वाकांक्षांना आवर घालतात आणि मग सत्तेची अन्य फळं चाखता येतील का म्हणून निमूटपणे मग महाविकास आघाडीमध्ये राहू शकतात. काही प्रमाणात गळती होऊ शकते, परंतु ती खूप मोठ्या प्रमाणावर नाही होणार. त्या मानाने महायुतीमध्ये मात्र सत्ता जाण्याची शक्यता जास्त आहे, भाजपचं संख्याबळ घटण्याची शक्यता आहे. लोकसभा निकालावरून अजित पवारांना विशेष यश मिळेल असं दिसत नाही, शिंदे गट देखील जेमतेम राहील अशी परिस्थिती आहे. आणि मग त्यामुळंच असं म्हणतात की जहाज बुडायला लागल्यावर सर्वात पहिल्यांदा उंदरं पळ काढतात, तशाच पद्धतीचा नियम इकडं देखील लागू होतो. आणि मग जेव्हा सत्ता जाणारे म्हणतात तेव्हा सर्वात आधी नेते पळायला सुरुवात होते असं म्हणतात. आणि मग तशा पद्धतीची पळापळ ही महायुतीकडून महाविकास आघाडीकडे होत असताना दिसत आहे. आणि मग महत्त्वाचं म्हणजे अजितदादांचे जे 40 उमेदवार आहेत त्यांचे आमदार, तर त्यांना देखील तिकीटं मिळतील का नाही याची शाश्वती नाही.
शिंदे गटाकडे जे काही 40-50 आमदार आहेत त्यांना देखील तिकीटं मिळतील का नाही याची शाश्वती नाही. आणि शाश्वती नक्की का नाही, तर आपल्या सर्वांना माहिती लोकसभेला भाजपने नक्की काय केलं. भाजप म्हणले आम्ही सर्वे केलाय, सर्वे केलाय, सर्वे केलाय, इकडे यांना नका उभा करू, तिकडे त्यांना नका उभा करू, इकडे हे निवडून येणार नाही, तिकडे ते निवडून येणार नाही. म्हणजे जागा तर लढायला दिल्या शिंदे गटाला, परंतु उमेदवार मात्र भाजपने ठरविले. हेमंत पाटलांना उमेदवारी दिली आणि पुन्हा उमेदवारी काढून बी घेतली. तिकडे त्या भावना गवळींचं तिकीटच कापून टाकलं, त्या कृपाल तुमानेंचं तिकीटच कापून टाकलं. म्हणजे अशा पद्धतीचं सर्व. आणि इकडं अजित पवारांचं तर काय केलं की शिरूरची जागा दिली पण अजित पवारांकडे उमेदवारच नव्हता. शिंदे गटातून आढळराव पाटील, अजित पवार गटातून ते उभा राहिले. इकडे ह्या धाराशिवमध्ये काय झालं, अजित पवार गटाला जागा दिली, त्यांच्याकडे उमेदवारच नाहीत. मग त्या याच्यामधून भाजपमधून राणा जगजित सिंह यांच्या सौभाग्य होती, त्यांना पाठविलं कुठं तर अजित पवार गटामध्ये, आणि त्यांना तिकडून उभा केलं. म्हणजे अशी सर्व परिस्थिती जेव्हा लोकसभेला बघितली तेव्हा शिंदे गटाच्या 40 आमदारांना खरंच तिकीट मिळणार आहे का, अजित पवार गटाच्या 40 स्टँडिंग आमदारांना खरंच तिकीट मिळणार आहेत का, आणि जर मिळणार नसतील त्यांना तर मग इच्छुकांचं काय? आणि मग त्यामुळं भरमसाठ प्रमाणामध्ये गळती ही सुरू झालेली आहे. आचारसंहिता लागल्यानंतर या गळतीचं रूपांतर मेगा गळतीमध्ये होणार आहे. 2014ला जी मेगा भरती भाजपने केली, 2019ला जी मेगा भरती भाजपने केली, त्याचंच रूपांतर हे 2024ला मेगा गळतीमध्ये झाल्याचं आपल्याला दिसेल. आणि याच कारणामुळे भाजप आणि महायुतीची सत्ता ही जाणार आहे अशीच दाट शक्यता आहे. आणि मग महागळती कशी होणार आहे तर यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ कारणांसहित बनवणार आहे, म्हणजे भाजपने काय काय चुका केल्या त्यावर. परंतु सध्या तरी असं दिसतंय त्या दोन बातम्यांच्या आधारे की भाजपमध्ये गळती होऊ शकते आणि हीच गळती भविष्यामध्ये आचारसंहिता लागल्यावर मेगा गळतीमध्ये परावर्तित होणार आहे. मित्रांनो, मी जे मुद्दे मांडले, जे उदाहरणं दाखवले, याबाबत तुमचं नक्की काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.